करणार आहोत तर आता आपल्यासमोर जो पहिरिया दिसत आहे तो अहमदनगर जिल्ह्यामधला आहे आणि खूपच भयानक असा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आम्ही तिघ जण आहोत असं वाटतंय आम्ही आज तिघ खूप भिजणार आहोत तर चला मित्रा मित्रांनो आपण बघू आपण नक्की भिजतोय का नाही माझ्या मागे ते दोघ जण असून माझी मिसेस आणि माझी बहीण पण व्हीलरवरती आहे आणि आम्ही सगळेजण चाललेलो आहोत व्हीलरमध्ये बघा किती खूप भयानक असं आबाळ आबाळ आलेलं आहे काळे खुट्ट असं आबाळ भरलेलं आहे आणि खूपच छान रस्ता आहे तुम्ही बघू शकता आणि पावसामुळे सुंदर असं नैसर्गिक इकडे अजून काही शेती वगैरे पहा तुम्ही जंगल पहा आणि जंगलामधली पुढं तुम्हाला दिसतंय काळे खुट्ट आबाळ उपटक आहेत आले असं वाटतंय जसं काय आम्ही पावसामध्ये नक्कीच भिजणार आहोत कारण खूपच पाऊस येत आहे म्हणजे अजून तर आला नाही पण येणार आहे बघा पूर्ण काळ आणि अतिशय सुंदर अस सु... परिसर पहा बघा खूपच भयानक असं वातावरण झालेलं आहे आणि आम्ही पाऊस त्याच्या तिकडे चालू आहे तिकडे पाऊस पडणार आहे त्या दिशेनेच आम्ही चाललेलो आहोत बघा किती थंड वारा येत आहे बघा अजून पण तुम्हाला किती खतरनाक पावसाचं वातावरण आहे पहा आबाळ खूपच भरलेला आहे काळे असा आबाळ झालेला आहे आणि रस्त्यावरून माणसं पण जात आहेत आपल्या घराकडे भिकी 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 पिक चाललेले आहेत बघा खूपच काळे आणि भयानक आबाळ भरलेला आहे दाटून आलेला आहे भयान वाटत आहे मला वाटतंय नक्कीच आम्ही पावसामध्ये नक्कीच भिजणार आहोत आणि सगळं तुम्हाला दिसत आहे पहा मागच बघा माझा आभाळ नाही पहा खूप भयानक आभाळ आहे सगळ्यांची गडबड चालली आहे धरण जाण्याची तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आम्ही तर आता पाऊसच भिजणार आहोत म्हणून व्हिडिओ थांबवत आहे कारण पावसाची चाहू लांबा लागलेली आहे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगा सबस्क्राईब करा आणि सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना बाय बाय